आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे लग्नातल्या मसाले भातची रेसिपी. लग्नाच्या पंक्तीत आपण हा Masale Bhat खाल्लेलाच असेल, तर तो घरी कसा बनवायचा आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. आज मी Masale Bhat कुकरमध्ये करणार आहे. कुकरमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतलं आहे. त्यात मी चार लवंग, चार मिरे आणि एक वेलची घातली आहे आणि एक तेजपान घालणार आहे. त्यानंतर मी ते ॲड करते आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडकल्यावर आपण इथे ॲड करणार आहे जिरे अर्धा चमचा. जिरे फुलल्यानंतर मी ते ॲड करते आहे दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने. त्यानंतर मी ते ॲड करते आहे एक हिरवी मिरची. आता मी ते ॲड करते आहे काजू. तुम्ही काजूऐवजी शेंगदाणेही घालू शकता. आता याला आपण व्यवस्थित लाल करून घ्यायचे आहे. आता मी ते ॲड करते आहे पाव चमचा हिंग. त्यानंतर मी ते ॲड केला आहे मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा लाल झाल्यानंतर मी इथे आलं लसूण पेस्ट घालते आहे एक चमचा. आता मी इथे कोरडे मसाले ॲड करते आहे. दीड चमचा मी इथे गोडा मसाला घेतला आहे, एक चमचा लाल तिखट पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे. त्याला छान आपण परतून घेऊया. आता मी याच्यानंतर ॲड करणार आहे भाज्या. इथे मटार अर्धा वाटी मी ॲड केली आहे. पाव वाटी मी इथे बारीक चिरलेली मी तोंडली ॲड करते आहे. त्यानंतर मी इथे ॲड करणार आहे बटाटा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता त्याला व्यवस्थित परतून घेऊया. भाज्या आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाला भाज्यांना लागेल आणि छान चव येईल. त्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली आहे, तिलाही आपण मिक्स करून घेऊया. Masale Bhat बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी इंद्रायणी तांदूळ धुवून ठेवला होता, तो मी इथे ॲड करते आहे. तांदूळ मी आधी भिजवला नव्हता, फक्त धुवून घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे तांदूळ वापरू शकतात, पण इंद्रायणी तांदळामुळे छान असं चव येते, त्यामुळे मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरला आहे. आता आपण तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि भाताला लागेल तेवढं आपण पाणी इथे घालणार आहोत. आता मी ते ॲड करते आहे चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया. एक चमचा मी इथे साजूक तूप ॲड केलं आहे, जेणेकरून छान चव येते मसाले भाताला. आता आपण कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत आणि भात छान शिजेल त्याच्यामध्ये. Masale Bhat इथे रेडी झाला आहे आपला. तीन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित तयार झाला आहे. बघा किती छान दिसतो आहे. वरतून थोडी कोथिंबीर घालूया. खवलेलं ओल्या नारळाने गार्निश करूया. खाण्यासाठी अगदी रेडी आहे आपला हा Masale Bhat. तर तुम्हीही अशा पद्धतीने Masale Bhat एकदा तरी करून बघा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.